नमस्कार मित्रांनो, मी Vijay kumavat आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर.
इकडे गेले म्हणजे 50 म्हणत आणि आम्ही 100 100 टाकायचो. एवढा अन्याय का मग आमच्या?
बघ तुम्ही 100 टाकले.
अरे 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 मला ही गाडी जर घाला पाहिजे. मस्त दिसतोय. अरे थांब ना, चांगला अशा पुढे त्याला. अरे पुढे गाडी घेणार आहे पाच. गाडी मजबूत आहे पण फाटू का बरं राहिली. जय जय म्हसोबा महाराज की जय.
तो नजारा.
अरे हे तर सगळं गाऱ्याचं पाणी आहे रे.
मग आता पाणी पडला ना बोलते रे आपण याच्या पहिले.
या ठिकाणी आम्ही आमच्या गाड्या लावून केदारकुंडकडे जाण्याची आमची तयारी सुरू होती.
किती माणसं मोजून घ्या रे, काउंटिंग करा रे, 1 2 3.
भाऊ काउंटिंग करून घ्या, नंतर आहे ना कमी पडाल नका. माणसांची काउंटिंग करून घ्या. गैरा मोठा आवाज येईल लढाक धबधब्याचा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लवकर.
आमचा किती झाला रे विद्वांना?
काय केदारकुंडाला आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता किती खतरनाक एकदम भारी धबधबा आहे आणि आजूबाजूचं पुरं वातावरण पण चांगलं आहे. तुम्ही या आणि इथं मित्रांसोबत या. मित्रांसोबत यायला जी मजा आहे ना ती एकटं यायला नाही मित्रांनो, बरं का. आणि 360 प्रति तासचे वारे वाहते, गाडी नका तुम्ही कोणी.
यार बाबा
आणि फोटो सेशन चालू झालेलं आहे आणि धबधबा दिसला नाही तरी दीड दीड फोटो काढला आमची मुलं त्या बोला जपाची.
तो काय बोलला आता? अरे पांड्या रे,
कुठं जायचंय तुम्हाला? पाणी पाणी.
अरे भाऊ.
ट्रॅक थोडासा चालू झाला आणि आमची मित्रमंडळी सगळे दमून टाकून आता पाणी पिते आणि थोडं पेट्रोल पाण्यात गेल्यावर आपलं सॉरी थोडं पेट्रोल पोटात गेल्यावर आता बाजूचे चालता रस्ता आमचा रताळ्या चालेल.
सर पे कफन बांधने वाले.
वातावरण एकदम भारी आहे पण आहे ना आमचे मित्र काम पुसू पुसू वेळ होऊन जायले डायरेक्ट. आता वातावरण खूप चांगलं आहे पण आमचे मित्र गेले तर मी गेले डायरेक्ट.
बाबा माझा बाबा एकच स्वप्न आहे, एवढं पाय दुखवतोय फक्त घरी बसल्या बसल्या पैसा कसा कमवायचा तेवढं सांग फक्त बस. इंजिन मधून दोन नाही गिराय ना. घरी आंबट झाली पण तिला मी फ्रीज मध्ये ठेवून सांग आईस्क्रीम करून म्हणजे करून चालू.
डायरेक्ट गाडी आहे ना माझ्या रुमाल वल्ला गेला डायरेक्ट, एवढा घाम राहिला डायरेक्ट. अरे चला ना रे बोरे.
5 मिनिटात
अरे 5 मिनिटं चला लवकर, चला रे चला रे लवकर रे.
आपलं मोल दिसतो का?
डोंगराच्या माथ्यावर बजरंगबलीचं एक छोटंसं मंदिर आहे.
आमच्या ऋषीची चप्पल परत गायब होऊन गेली, जशी मोठा माझ्यावर गायब झाली होती बरं का. नाही बरं, पण मला एक समजत नाही, तिचीच गाव चप्पल जाऊ राहिली. अख्खा प्रवास झाला, अख्खा प्रवास झाला आणि आमचे मित्र इथं सुखाचा श्वास घेत आहे बसून. मित्रांनो, जिथं पाणी दिसलं नाही काही लगे आमचे मित्र लगेच झपण्याचा प्रयत्न करतात. आता आपण ते झपणार आहे आणि मी पण त्यांच्याबरोबर थोडंफार डुबकी मारणार आहे. तर आपण मस्त झपूया आणि मजा करूया. हा हा मेरी
मित्रांनो, आपण घरी रोज जेवतो, पण जी बाहेर जाऊन जेवायला जी मजा आहे ती कुठेच नाही मित्रांनो.
हा चेहरा पडेल ना, इकडून पाणी होता सगळं. हो येऊ चाळीसगाव बाय, चाळीसगाव बाय.
का वातावरण होतं बाबा?
हा एकच नंबर डायरेक्ट. दादा थोडं वातावरण राहिलं असतं ना.
परत चालायचं का?
काय करता मित्रांनो, मित्रांनी जर सांगितलं की आज फिरायला जायचंय तर जावंच लागतं. तुम्ही तुमच्या मित्रासोबत फिरायला जा आणि मजा मस्ती करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.